घोटाणे गावामध्ये काल जवळपास पाच तरुण मुलांचा या ठिकाणी अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यांच्या घरी, त्यांच्या दारावर या ठिकाणी मी जाऊन आलो आणि त्यांचं दुःख फार अतोनात आहे. त्यापैकी जवळपास एकाचंच लग्न झालेलं आहे, बाकी तर चार तर अविवाहित आहेत, म्हणजे वीस ते पंचवीस वर्षाच्या आतील मुलं आहेत आणि ज्याचं लग्न झालंय त्यांच्याही मुली खूप छोट्या आहेत, एक दीड वर्षाची आहे आणि एक अडीच वर्षाची. त्यामुळे त्या कुटुंबियावरती फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आघात झालेला आहे आणि त्यांना आता तर आपण तो अपघात कमी करू शकत नाही, परंतु त्यांना काही ना काहीतरी शासनाकडून मदत मिळाली पाहिजे म्हणून तात्काळ जिल्हा ॲडिशनल कलेक्टर साहेबांना सांगून आणि त्या ठिकाणी गोपीनाथ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत ज्या जे सुविधा देता येतील, ज्या पैसे आपल्याला मदत करता येईल ते करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. राज्य सरकारच्या वतीने काही पैसे देण्यासंदर्भात मी मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदय कॅबिनेटमध्ये तो विषय काढून त्यांच्याकडनं काही मदत या ठिकाणी त्यांना पाठवण्याचा विचार आहे. पण अशा प्रकारे त्यांना जी जी मदत देता येईल ती सगळी मदत या ठिकाणी राज्य सरकार देईल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. नंतर अपघातग्रस्तामध्ये काही लोकांना जी दुखापत झाली त्यामध्ये मी सरकारी दवाखान्यामध्ये काही तरुणांना भेटलो, त्यापैकी त्यांची परिस्थिती आता आउट ऑफ डेंजर आहे, परंतु त्यांनाही मोठ्या प्रमाणात काहींना मोठ्या मार लागलेला आहे, काहींना फ्रॅक्चर झालेला आहे, तर त्यांच्यावरतीही व्यवस्थित ट्रीटमेंट सुरू आहे की नाही ती खात्री करून घेतली. पण आता त्या ते सर्व जवळपास बऱ्यापैकी आहे. काही खाजगी हॉस्पिटलमध्ये पण काही लोक आहेत, तर जखमींना पण या ठिकाणी काही मदत करता येते का तोही विचार या ठिकाणी निश्चितपणे शासन करेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून मी त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय जाहीर करेन.
खरंच राष्ट्रवादीत त्यांना बोलवण्यात आलं होतं का?
ठीक आहे, राष्ट्रवादीमध्ये कुणी आग्रह केला असेल, आता राष्ट्रवादी पक्ष फार मोठा आहे, तेव्हा एवढ्या मोठ्या पक्षामध्ये एखाद्या कार्यकर्त्याला वाटलं की मुरलीधर मोहोळ सारखा एखादा माणूस आपल्या पक्षामध्ये असावा, अशा दृष्टिकोनातून कुणी ऑफर केली असेल तर काय वाईट आहे असं मला वाटत नाही. कारण मी सुद्धा आता मतदारसंघामध्ये फिरताना काही चांगले कार्यकर्ते जर भेटले आणि जर निवडून येण्याची क्षमता असेल तर मला असं वाटतं की त्यांनी आमच्या पक्षाकडे उभा राहावं, आमच्या पक्षाकडे यावं. त्यामुळे अशा प्रकारचा विचार कोणी बोलला असेल तर काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
काय विषय नंतर?
नाही, आता काय झालंय की त्या ठिकाणी काही गावांमध्ये काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचे पंचनामेच या ठिकाणी झालेले नाही, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि पाऊसही पडलेला नाही. खरं म्हणजे ते नंतरच्या काळात जो पाऊस पडला तो पाऊस काय पिकाच्या उपयोगाचा नव्हता आणि तो पाऊस पडला, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस पडल्यानंतर वाहून पण जातो, लगेच एक महिन्यात त्या ठिकाणी दुष्काळ पडतो. धड दुष्काळी परिस्थिती नाही आणि धड पिकही या ठिकाणी नीट उभे नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी तक्रारी केल्या की आमचे पंचनामे झाले नाही आणि मग कृषी अधिकाऱ्याला मी ताबडतोब आज आणि उद्या दोन दिवसामध्ये ते सर्वे करायला सांगितले आणि मला ब्रिफिंग करून त्या संदर्भातला निर्णय विमा कंपनीबरोबर किंवा शासनाबरोबर मी बसून करून घेणार आहे. नाही ना, पवार साहेबांचं त्या बाबतीमध्ये हातखंडा आहे की त्यांना संकटाच्या काळामध्ये ते खंबीरपणे उभे राहतात आणि मागे एकदा राज्यावर जे संकट आलं होतं की अर्थक्वेक झाला होता लातूरला मोठ्या प्रमाणात, त्यावेळेस हे पवार साहेब स्वतः त्या ठिकाणी मुक्कामी राहून आणि त्यांनी तिथल्या अर्थक्वेक मधल्या सर्व जे काही हे आहेत बाधित आहेत त्यांना मदत करण्यासाठी स्वतः तीन चार दिवस मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी घालवले त्यांनी. म्हणजे राज्यामध्ये किंवा देशामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा तेव्हा पवार साहेब मोठ्या मनाने आणि सरळ हाताने या ठिकाणी मदत करतात. हे या बाबतीमध्ये कोणाच्याही दुमत असण्याचं काही कारण नाही.
स्थापित केलं जात आहे.
माझं म्हणणं असं आहे की मतदार यादीमध्ये घोळ असणं हे काय फार मोठी बाब नाही आहे. घोळ असू शकतात, परंतु निवडणूक आयोगाने तुमच्या कार्यकर्त्यांना, बूथ या एजंटांना किंवा या सर्वांना याद्या अगोदर दिलेल्या असतात. याद्यामध्ये तुम्हाला डिलीट आणि ॲडिशन हे दोन ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही वेळोवेळी ऑब्जेक्शन घेणं, ऑब्जेक्शन करून नावं कमी करणं आणि ऑब्जेक्शन घेऊन तुमचे नावं ऍड करणं, ही प्रोसेस जर सातत्याने चालू असते तर मग इतके दिवस हे लोक झोपले होते का? एका घरामध्ये एवढे लोक असतील तर असतील ना. घर म्हणजे तो वाडा असेल कदाचित. वाड्यामध्ये आता माझ्या वाड्यामध्ये दोनशे मतदार आहेत, पण वाडा आहे तो मोठा, माझ्या घरामध्ये चारच मतदान आहेत. त्यामुळे आता कसे मतदान आहेत, काय आहेत ते बघणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्याच्या चौकशीमध्ये खोलामध्ये जाऊन चौकशी करावी लागेल. पण अशा प्रकारचं एकदम डोळे झाकून निवडणूक आयोग काम करतं अशा प्रकारचे आरोप करणं चुकीचं आहे असं माझं मत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.